महोदय, एकच छोटा विषय मंत्री महोदयांना फक्त आठवण करून देतो अध्यक्ष. सुप्रीम कोर्टचा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जजमेंट आहे की अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय, आणि त्याची चौकशी करायला लागते. काल अध्यक्ष महोदय दिशा सालियनच्या वडिलांनी सतीश सालियननी जे काय आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष महोदय, तर करावा ना अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, करा तुम्ही.
मंत्री महोदय nitesh rane साहेब ज्याप्रमाणे सन्माननीय राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे. जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तात्काळ अटक करावी, अटक करून त्याची चौकशी करावी. अध्यक्ष महाराज, केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली होती त्या काळामध्ये.
मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ही घटना 8 जून 2020 ची आहे घटना. डिसेंबर 2022 मध्ये SIT नेमली आहे अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च 2025 मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन 4.75 वर्ष झालेली आहेत. अजूनही SIT चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये SIT चा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये SIT चा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार, हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.